नमस्कार, मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, अमरावतीहून 45 किलोमीटर दूर आपण आज आलेलो आहे गणोजा देवी येथे भातकुली तालुक्यामध्ये, जेथे महालक्ष्मीचे कोल्हापूरमध्ये जे तुम्ही दर्शन करायला जाता तिथे प्रतिकृती व स्वरूप येथे आहे. तुम्ही बघू शकता येथे की कशा प्रकारे येथे भाविकांची गर्दी झालेली आहे आणि मूर्तीचेही येथे मस्त पूजन वगैरे होत आहे. चला तर जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास आणि संपूर्णपणे कशा प्रकारे येथे भाविक भक्त या नवरात्रीमध्ये दर्शन करायला येतात. बद्दल काय बोलणार?
इथे वर्षभर देवीला दर्शनासाठी येतात आणि हा जो वर्षातला जो एक उत्सव आहे महालक्ष्मी संस्थांचा, आश्विन महिन्यामध्ये नवरात्रामध्ये भरपूर लोक येतात. इथे दर्शन करून ओट्या वगैरे भरून आपला हे करतात, अभिवादन करतात.
मित्रांनो, भातकुली येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र GANOJA DEVI येथील श्री महालक्ष्मी मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला असून भाविकांच्या गर्दीने मंदिर परिसर फुलला आहे. मित्रांनो, मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली असून देवीला दागदागिने चढवण्यात आले आहे. या दरम्यान श्रीमद भागवत कथेसह अष्टमीला सकाळी महाआरती, होम हवन इत्यादी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात देवीचे 3.5 शक्तिपीठ आहे. कोल्हापूरची श्री महालक्ष्मी ही त्यापैकी एक पूर्णपीठ आहे. मित्रांनो, या देवीच्या मूर्तीची प्रतिरूप मूर्ती भातकुली तालुक्यातील गणोजा येथे आहे. मित्रांनो, मूर्ती साम्यामुळे येथील देवीला करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी म्हणून भाविक संबोधतात. गणोजा येथील मंदिरातील मूर्ती अखंड काळ्या पाषाणाची असून ती स्वयंभू आहे. मूर्तीची उंची साधारणतः 2.25 फूट आहे. ती सिंहावर आरूढ असून चतुर्भुज आहे. देवीच्या हातात त्रिशूल, ढाल, गदा व पद्य आहे. मस्तकावर मुकुट आहे. गणोरी गावाचे गणू भटजी हे कोल्हापूरच्या देवीची निमित्त भक्त होते. ते दरवर्षी नवरात्रोत्सवाला कोल्हापूरला देवीच्या दर्शनाला अनवाणी पायी जात असत. वर्षानुवर्षे त्यांच्या या वारीत कधीच खंड पडला नाही. मात्र वृद्धापकाळ आल्याने ते फार थकले होते. पुढल्या वर्षी देवीचे दर्शन होणार की नाही या विवंचनेत ते मंदिराच्या आवारात निद्रास्थ असता त्यांना दृष्टांत झाला. गणू उठ, पहाट झाली, गावाला निघायचे आहे, लवकर आटप, मीच तुझ्या सोबतीला येते. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मागे वळून पाहू नको. हे ऐकून गणूच्या मनात श्रद्धेच्या उर्मी जागृत झाल्या. ते परतीच्या मार्गाने निघाले. गावाजवळ आले असता त्यांच्या मनात शंका आली. खरंच महालक्ष्मी सोबतीला असेल का, असा प्रश्न त्यांच्या मनात घोंगावला आणि त्यांनी पेढी नदीच्या पैलतीरावर जाऊन मागे वळून पाहिले. चमत्कार झाला. आश्चर्याचा धक्का बसला. काळ्या पाषाणाची तेजस्वी मूर्ती त्यांना दिसली आणि ते नतमस्तक झाले. त्याच मूर्तीने त्यांना गणूजा असा आदेश दिला. यावरूनच या गावांचे नाव गणोजाचे पुढे GANOJA DEVI असे झाले, अशी आख्यायिका आहे. प्रतिनिधी Santosh Shende, Amravati city news bureau. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.